रविवारी पार पडलेली बारावी vasai विरार मॅरेथॉन स्पर्धा साताऱ्याचा kalidas hirave याने जिंकली. दोन तास अठरा मिनिटे एकोणीस सेकंदात बेचाळीस किमीची धाव पूर्ण करीत त्याने विजेतेपद पटकावले. एकवीस किमीच्या अर्ध मॅरेथॉन महिला गटात सोनिका परमार आणि पुरुष गटातून रोहित वर्मा यांनी बाजी मारली आहे. सोळा हजाराहून अधिक स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. vasai विरार महापालिकेची बारावी राष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडली. सकाळी साडेपाच वाजता या स्पर्धेला सुरुवात झाली होती. या स्पर्धेत देशभरातील विविध ठिकाणचे हजारो धावपटू या सहभागी होऊन पाच किमी, दहा किमी, एकवीस किमी, बेचाळीस किमी अंतर पूर्ण केले. मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी विविध ठिकाणच्या मार्गावर प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. यामध्ये धावणाऱ्या स्पर्धकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. बेचाळीस किमीच्या पूर्ण मॅरेथॉनमध्ये साताऱ्याचा धावपटू kalidas hirave ठरला सुवर्ण पदक विजेता, तर प्रदीप सिंग चौधरी द्वितीय क्रमांक पटकावत रौप्य आणि मोहित राठोड कांस्य पदक विजेते ठरले. तर महिलांच्या एकवीस किमी अर्ध मॅरेथॉन स्पर्धेमध्ये हरियाणाची सोनिका परमार प्रथम, भारती नेन्ने द्वितीय आणि साक्षी जड्याल तृतीय क्रमांक पटकावला. तर पुरुष गटातून रोहित वर्मा याने प्रथम, तर नितीश कुमार रथवा तृतीय आणि दीपक कुमार याने तृतीय क्रमांक पटकावला. या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि मेडल देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेसाठी मॅरेथॉन सदिच्छादूत म्हणून ऑलिम्पिक कांस्य पदक विजेती आणि राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा सुवर्ण पदक विजेती साक्षी मलिक उपस्थित होती. तसेच स्पर्धेसाठी पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा, नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक, वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित, माजी आमदार हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर, माजी महापौर राजीव पाटील, माजी खासदार बळीराम जाधव, शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका किरण चेंदवणकर, विनायक निकम, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र पाटील, मनोज पाटील, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रमेश मणाळे, संजय हेरवाडे यासह इतर मान्यवर उपस्थित होते.